नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जुलै 2024 या महिन्यामध्ये महाराष्ट्र बेंदूर व गुरुपौर्णिमा कधी आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्र बेंदूर हा जुलै महिन्यात शुक्रवारी 19 जुलै 2024 रोजी महाराष्ट्रीय बेंदूर आहे. महाराष्ट्रात हा महाराष्ट्रीय बेंदूर मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. मोठ्या उत्साहात हा सण साजरा करतात. या दिवशी महाराष्ट्र बेंदूर या दिवशी जनावरे म्हणजे म्हैसी किंवा बैलाची सजावट केली जाते, यांची पूजा केली जाते व हा सण महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र बेंदूर साजरा केला जातो. व गुरुपौर्णिमा हा सण प्रत्येक वर्षी आषाढ महिन्यातील पौर्णिमेला म्हणजे शुक्ल पौर्णिमेला हा सण गुरुपौर्णिमा हा सण येत असतो. यावर्षी जुलै 2024 मध्ये गुरुपौर्णिमा हा सण रविवारी 21 जुलै 2024 रोजी गुरुपौर्णिमा हा सण आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे या दिवशी गुरुची पूजा करणे किंवा जे गुरु आपल्याला ज्ञानविद्या शिकवतात, खास करून हा गुरूंचा दिवस असतो. म्हणून महाराष्ट्रात किंवा सर्वत्र देशभर सर्वत्र हा गुरुपौर्णिमा हा सण मोठ्या उत्साहात हा सण साजरा केला जातो. या दिवशी विशेष करून कार्यक्रम गुरुबद्दल जी आपली आराधना किंवा भावना आहे, श्रद्धा आहे याच्याबद्दल या दिवशी स्तुती केली जाते. विविध कार्यक्रमाचे या दिवशी नियोजन केले जाते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.